नोंदणी व मुद्रांक विभाग कार्यालय हे पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. नागरिक आपल्या कामाकरिता सकाळी 10 वाजल्यापासून रांगेत उभे राहत आहे व त्यांचा नंबर येण्यास मोठा विलंब होत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. याबाबत सहजिल्हा निबंधक वर्ग 1 व मुद्रांक जिल्हाधिकारी विवेक गांगुर्डे यांनी AurangabadUCNTV न्यूजच्या माध्यमातून माहिती दिली.
बोर्ड है ही नहीं यहाँ, वो ये अंदर का बोर्ड है, ये मेन बोर्ड डिजिटल लगा है उन्होंने, बंद है.
क्या?
आपण इथे बघत असाल की इथं पाय ठेवायलाही जागा नाही रजिस्ट्री ऑफिसमध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी इथं जमलेली आहे. आपण बघितलं तर अधिकारीचं तोंड सुद्धा दिसत नाही. काल काही कारणास्तव बंद होतं, आजही त्यांनी तो तसंच आज पण चालू केलं, पण गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे. खूप गर्दी आहे, पूर्ण ऑफिस फुल भरलेला आहे. सर, रजिस्ट्री ऑफिसला तोबा गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाही, काय म्हणणं आपलं?
उद्या सुट्टी आली त्यामुळे एखाद्या वेळी गर्दी असू शकते ती.
म्हणजे काल पण बंद होतं आणि काय म्हणजे काय काल पण बंद होते, काय म्हणजे विषय?
नाही, काल आधार व्हेरिफिकेशनच्या साईडला काहीतरी अडचण होती, तो टेक्निकल इश्यू होता, त्यामुळे ती एखाद्या वेळी गर्दी झाली असेल. आणि आमच्याकडे कसं आहे, सध्या एक ऑफिस आमचं कार्यालय बंद आहे, त्यामुळे पण ते त्या ऑफिसचा पण लोड त्या दुसऱ्या ऑफिसवर आलेला आहे.
का बंद आहे ते कार्यालय?
ते मग एका अज्ञाताने जाळण्याचा प्रयत्न केला होता.
अच्छा.
त्यामुळे तिथले जी सामग्री आहे, आमची कॅम्प्युटर वगैरे इतर साहित्य ते जळालेलं आहे. त्यामुळे आता ते पण एवढ्या एक दोन दिवसात ते आपलं कार्यान्वित होईल.
सर, लोकांचं तर नुकसान होतच आहे, लोकांना उशीर होत आहे, शासनाचं पण लाखो रुपयाचं नुकसान व्हायचं तर काय म्हणता?
नाही, शासनाचं नुकसानापेक्षा म्हणजे लोकांनी स्टॅम्प ड्युटी भरून ठेवलेली आहे.
कधीपर्यंत चालू होईल सर पूर्ण ऑफिस? म्हणजे रेग्युलर जसं चालतो तसं पूर्णपणे क्षमतेने, पूर्ण क्षमतेने कधी चालू होईल?
पुढच्या आठवड्यात एकदम सर्व पूर्ण क्षमतेने चालू होईल.
सर, ते आपलं कार्यालय जे कोणी जाळून, अज्ञात व्यक्तीने जाळून टाकलं तर त्याचा काही तपास लागला होता? CCTV मध्ये त्याचे फुटेज दिसले होते?
तो तपास CBI कडे आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला पण काही सांगता येणार नाही.
सर, आपलं नाव?
विवेक गांगुर्डे.
AurangabadUCNTVnews मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेल्या रजिस्ट्री कार्यालयात मी सध्या उभा आहे. उद्या शिवजयंती आहे, 19 फेब्रुवारी, उद्या सुट्टी आहे आणि काल रजिस्ट्री ऑफिस काही कारणास्तव बंद होतं. आज मी सध्या रजिस्ट्री ऑफिसला उपस्थित आहेत. आपण इथं बघत असाल का किती मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. आपण माझ्या व्हिज्युअलमध्ये पण बघणार असाल का ते दोन्ही ठिकाणी अधिकाऱ्यांचे तोंड सुद्धा दिसत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणावर इथं गर्दी आहे. या ठिकाणी पूर्ण शहराचे, पूर्ण जिल्ह्याचे जे तर जे नागरिक आहेत ते रजिस्ट्रीसाठी इथं येतात. नऊच्या नऊ तालुक्यामधून रजिस्ट्रीला इथं येत असतात. आणि आपण सीधा बघा इथं किती मोठ्या प्रमाणावर गर्दी इथं दिसत असेल तुम्हाला. हे सगळे लोक रजिस्ट्री करण्यासाठी इथं आलेले आहेत, पण तिथं अधिकारी आणि उपस्थित नाही. आणि त्यांचं सांगणं असं आहे की काल जे आहे तर आधार ऑथेंटिकेशन जे आहे ते बंद होतं. मागं आपण ऐकलं होतं काही दिवसापूर्वी का इथं काही अज्ञात माणसांनी किंवा इसमाने इथं आग लावली असं यांचं म्हणणं होतं. ते आगीचं पुढं ते CBI का CID चौकशी सुरू आहे, त्याचं पुढं काय झालं हे माहीत नाही आहे. आपण गांगुर्डे साहेबांना जेव्हा विचारलं त्यांनी उडवाउडवीचे उत्तर आपल्याला इथे दिलेले आहेत. आपण बघा किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हे फक्त लोकांचा वेळच वाया जात नाही, नागरिकांचा वेळच वाया जात नाही, शासनाचं मोठ्या प्रमाणात लाखो रुपयाचं नुकसान इथं होताना आपल्याला दिसत आहे. ही कोणाची चूक आहे? अधिकाऱ्याची, शासनाची? आपण पाहत राहा UCN TV news. धन्यवाद. आपण बघितलं असेल का ह्या रजिस्ट्री कार्यालयामध्ये किती मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. इथं रजिस्ट्री करणाऱ्या, रजिस्ट्रीसाठी जे लोक येतात ते सकाळी 10-10, 11-11 वाजेपासून इथं येतात आणि संध्याकाळ संध्याकाळ झाली तरीही त्यांची रजिस्ट्री होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात तोबा गर्दी इथं आहे. हा इथं आपल्यासोबत एक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आपण इथं आलो आहात, इथं गर्दी आपण बघत आहात की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काय म्हणणं आहे आपलं?
दरअसल क्या है, यहाँ पे कलेक्टर ऑफिस का एक तो कैबिन बंद है, उसमें से आप खुद देख लो, इधर कैमरा घुमा के, जो उम्र दराज जो लोग हैं, जो खड़े नहीं रह पाते, उनको इतनी तकलीफ है और यहाँ पे कोई भी अधिकारी जगहों पे रहता नहीं। कोई कागज ले आने जाता तो कोई काम से जाता। अभी आप दो एक नंबर में जाके देखिए, आदमी और एक घंटा खड़े रहा तो समझ लो ना मर जाएगा। महाराष्ट्र शासन चाहती क्या भाई साफ सफाई हो। तुम्हारे कलेक्टर ऑफिस में इतनी गंदगी है तो बाहर की साफ सफाई का तो सवाल ही पैदा नहीं होता। और दूसरी बात, यहाँ कोई व्यवस्था नहीं है पब्लिक को बैठने की, कुछ नहीं। बकरिया भेड़ के जैसा भर भर के रख लिया अपने अंदर। जिसकी रजिस्ट्री है, चार लोगों की रजिस्ट्री, आप चार लोग अंदर लो, तमाम लोग अंदर है, पचासों लोग अंदर है, जिसका पोल्यूशन के हिसाब से कस्टमर को, सामने काम करने वाले को और काम कराने वाले को तकलीफ होती। आपका यहाँ पे तो कोई है ही नहीं सिस्टम। एक बाकड़े लगा दिया आपने मसन खाई के जैसे, उस पे बैठो और यहाँ पे बैठो और वहां से बाहर चले जाओ।
अभी मैं हिंदी में पूछता हूँ, अभी अंदर जाने के बाद में मैं खुद अंदर गया था, वहाँ पे इतनी गंदी बास आ रही थी।
जी।
वहाँ पे अभी जो है अंदर जाने के बाद अधिकारी लोग तो वहाँ पे काम कर रहे हैं, उस पे क्या बोल रहा है आपका?
देखिए, अगर कलेक्टर साहब से मैं इतना ही गुजारिश करूंगा कि पूरे संभाजी नगर के अंदर आपको अगर साफ सफाई का इतना ही ध्यान देना है तो आपके पहले कलेक्टर ऑफिस में ध्यान दीजिए। आप आके देखिए, एक नंबर में अगर 2 घंटे अगर खड़े करेंगे तो मरने के काम आए वहां पे। एक्चुअली कैसा है, यहाँ कोई बोलने वाला नहीं है। बोलने वाले के वास्ते कैसा रहता सर, आप बोलने को जाएंगे तो यहाँ के अधिकारी, जैसा कि आपने कुछ मिनट पहले बोले कि भाई यहाँ पे कोई बोल नहीं सकता। हिंदुस्तान के अंदर बोलने का संविधान में सबको है, जैसा आपको है वैसा हमारे को भी है। तो आपके माध्यम से मैं ये चाहता कि भाई आपने ज्यादा से ज्यादा आवाज उठाना चाहिए, क्योंकि आपका रेगुलर का काम है ये। आपने दिन में से एक तो भी चक्कर, महीने में दो चक्कर, आप यहाँ का ध्यान रखिए। आप बस आपके माध्यम से मैं कलेक्टर को आह्वान करना चाहता हूँ कि पहले अपनी कलेक्टर ऑफिस की गंदगी साफ कराइए, फिर महाराष्ट्र में नहीं पूरे संभाजी नगर में, फिर आप देखिए, पहले आपके ऑफिस की हालत देखिए, उसके बाद में संभाजी नगर की देखिए।
क्या नाम आपका?
मेरा नाम है पाशा मंसूरी, रहने वाला औरंगाबाद, संभाजी नगर।
पाशा मंसुरी आहेत हे. नंतर करतो, चल करतो.